चंद्रकोर लावल्याशिवाय मराठमोळं गेटअप येतच नाही. हे लाईव्ह महानाट्य आहे. घोड्यांवरून एंट्री असेल किंवा प्रेक्षकांमधून एंट्री असेल तर ह्या सगळ्याच गोष्टी तसं बघायला रिस्की आहेत. असं वाटत नाही की आम्ही एकविसाव्या शतकात आहोत. तेव्हा त्या काळात खरंच कसा महाराजांचा राज्याभिषेक झाला असेल तर ते आत्ता आम्हाला डोळ्यासमोर दिसतं.
Shivputra Sambhaji हे महानाट्य नाशिकमध्ये पार पडतंय. सगळी तयारी आपण बघतोय, मात्र कोण तयार होतंय तुम्हीच पहा. राणी साहेब तयार होत आहेत. सगळ्यात आधी प्राजक्ता, स्वागत आहे लोकमतमध्ये तुझं.
Thank you.
हा, जरा एक दोन मिनटं, कारण मेन चंद्रकोर रेडी होते. बरं, कस काय म्हणजे एकूणच तयारी झाली आहे प्राजक्ता, सगळी रेडी आहे?
नाही, अजून रेडी होतीये मी आता. अ, साडी झाली आहे, हेअर झालेत, मेकअप झालाय, म्हणजे चंद्रकोर आता लावतायत आणि ज्वेलरी राहिली आहे, तर आता ती ज्वेलरी मी घालता घालता <laughs> तुमच्याशी बोलतेय.
ओके, पण आम्ही सगळी तयारी पाहिली प्राजक्ता, म्हणजे बाहेर तो मोठाला सेट असो किंवा अ, ही जी पडद्यामागची सगळी तयारी असो, ही फार महत्त्वाची आणि ह्याच्या मागचे हात आम्ही सगळे पाहिले आहेत आणि आम्ही समोरचे प्रेक्षक वर्ग देखील पाहिला आहे, जो तुम्हा सगळ्यांना पाहायला उत्सुक आहे. पोटात गोळा येतो का एवढं हे सगळं करताना?
म्हणजे ऑफकोर्स गोळा येतो आणि अ, म्हणजे एक्साइटमेंट पण तेवढीच असते, पण अ, काय होईल कसं होईल सगळं ही एक मनात अ, तळमळ तळमळ असतेच असते आणि एक्साइटमेंट पण असते. <laughs>
बरं प्राजक्ता, आता तू अ, ज्यांच्या अ, रू- वे- अ, हे रूपात समोर येणार आहेस त्यांच्या तो सगळा एक परिधान करताना तो एक अ, म्हणतात ना की ते कॅरेक्टर संचारता एक आ, तुमच्या अंगातच संचारतं जेव्हा तुम्ही ते प्ले करता, कुठल्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत राणीसाहेबांच्या की ज्या आवर्जून त्यांच्या या वे- अ, पूर्ण पेहरावात असतात?
सगळ्यात अ, महत्त्वाचं तर नऊवार साडी, अ, त्याच्यानंतर चंद्रकोर. चंद्रकोर ही अ, म्हणजे चंद्रकोर लावल्याशिवाय मराठमोळं गेटअप येतच नाही. नंतर ती सगळी ज्वेलरी तुम्ही बघता इथे की ही सगळी ट्रेडिशनल आणि पारंपरिक ज्वेलरी आहे, म्हणजे बाजूबंद, बांगड्या किंवा अ, झुमके आहेत आणि हे स्पेशली कान आहेत की जे मला आता घालायचे आहेत. प्रचंड दुखतं हे घालताना, पण तरीही अ, घालायला लागतं. आणि जेव्हा मी हे कान काढते तेव्हा असं कान लाल झालेला असतो माझा, पण अ, ते दिसायला खूप छान दिसतात आणि ऑफकोर्स ते पारंपरिक दागिन्यांमध्ये येतात, त्यामुळे ते घालायचे. सो सगळंच तसं बघितलं तर खूप इम्पॉर्टंट आहे. अगदी मोजडीपासून अ, डोक्यावरच्या पदरापर्यंत सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
नक्कीच. आणि <clears throat> ते म्हणतात ना की तुम्ही स्टेजवर जातो तेव्हा प्रत्येक गोष्टीचं एक पावित्र्य राखलं जातं. तू सगळ्यात पहिले या विषयात जेव्हा तयार होतेस तेव्हा पहिली गोष्ट कुठली करतेस?
मी अ, जेव्हा माझी एंट्री असते तेव्हा मी आधी स्टेजच्या पाया पडते आणि मग अ, मी जाते. किंवा मेकअप करताना मी आधी अ, कपाळाला एक टिक्का लावते की सगळं काही व्यवस्थित होऊ दे, मेकअप व्यवस्थित होऊ दे, सगळा गेटअप व्यवस्थित होऊ दे आणि स्टेजवर पण जेव्हा मी पहिलं पाऊल ठेवते तेव्हा सगळं व्यवस्थित होऊ दे, माझा परफॉर्मन्ससुद्धा आणि सगळ्यांचाच परफॉर्मन्ससुद्धा खूप छान होऊ दे, कुठलीही अडचण येऊ देऊ नकोस, कारण हे लाईव्ह महानाट्य आहे. म्हणजे घोड्यांवरून एंट्री असेल किंवा प्रेक्षकांमधून एंट्री असेल तर ह्या सगळ्याच गोष्टी तसं बघायला रिस्की आहेत. तर ते सगळं सुखरूप पार पडू देत. की तुम्ही आत्ता ऐकताय की देवीची आरती वगैरे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून मग महानाट्य सुरू होतं.
हो, आणि आम्ही असंही ऐकलंय की त्या पूर्ण मैदानात तुझी एंट्री जी असते ती पूर्ण मैदान अशी फिरून एंट्री असते, तू प्रेक्षकांमधून येतेस, सो ते किती अंगावर शहारे आणणार असतं?
ॲक्च्युली जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती होतात, त्यांचा राज्याभिषेक होतो, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची आणि महाराणी येसुराणी साहेबांची प्रेक्षकांमधनं एंट्री आहे. ॲक्च्युली तेव्हा राज्याभिषेकाचं एक गाणं लागतं बॅकग्राऊंडला आणि त्याच्यानुसार आम्हाला तो पूर्ण सर्कल कव्हर करायचा असतो आणि तेवढ्या बीटमध्ये, तेवढ्या त्या लिरिक्समध्ये आम्हाला ते कंप्लीट करायचं असतं आणि प्रेक्षक असे अक्षरशः उभे असतात, त्यामुळे एक मोठा टास्क तर असतोच असतो. पण प्रेक्षकांच्या आत्तापर्यंत प्रतिक्रिया अशा आहेत की आम्हाला लाईव्ह बघायला मिळतंय आणि असं वाटत नाही की आम्ही एकविसाव्या शतकात आहोत. तेव्हा त्या काळात खरंच कसा महाराजांचा राज्याभिषेक झाला असेल तर ते आत्ता आम्हाला डोळ्यासमोर दिसतं, त्यामुळे खूप भारी वाटतं.
नक्कीच प्राजक्ता, तू एवढे प्रयोग केलेत, या सगळ्या प्रयोगांमध्ये काही ना काहीतरी एक वेगळेपण असतं, परत तुमचे इनपुट्स असतात आणि एक म्हणतात ना वेगळं एक शहारा आणणाऱ्या गोष्टीही असतात. या सगळ्या प्रयोगांमधला तुझा आत्तापर्यंतचा सगळ्यात मेमोरेबल प्रयोग कुठला राहिला?
खरं तर प्रत्येक प्रयोग हा काहीतरी शिकून जातोच. म्हणजे आत्ता हा माझा सातवा प्रयोग आहे आणि मला असं कायम वाटतं की रंगभूमी आहे ती तुम्हाला प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक प्रयोगाला काही ना काही शिकवत असते. तर मी सुद्धा ते शिकते आणि दरवेळेस नवीन नवीन आपल्याकडनं परफॉर्म केलं जातं. शूटिंगला आपण खूप टेक घेतो किंवा काय, इथे तुम्हाला तसा चान्स नसतो, इथे एकदाच आणि शेवटचंच तुम्हाला परफॉर्म करायचं असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन काही काही शिकते.
आम्हाला बघायचं आहे तुझा परफॉर्मन्स आणि आम्ही तुला आता फार वेळ नाही घेत कारण तिला रेडी व्हायचं आहे आणि ऑलरेडी नाटक सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे. पण तुला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा प्राजक्ता, आणि वेळात वेळ काढून आम्हाला इंटरव्ह्यू दिलास त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नक्की या बघायला.
जय शिव.
जय शिवराय.